किती साधा होता, म्हणजे मला असं त्याला असं वाटलं की मी अमेरिकेत गेलो म्हणजे आता मी मराठी विसरलो. पण दोन महिन्यामध्ये त्याला असं वाटलं की मी इंग्लिशमध्ये बोलणार आणि मराठी मला येणार नाही. इतका साधा, इतका सरळ. आणि आजच्या जगामध्ये असा भाऊ मिळणं हे फक्त माझ्या नशिबात आहे. या गोष्टीचा खरोखरच मला आनंद आहे. खूप मेहनत केली त्यांनी. मी नेहमी म्हणतो की हे सगळं अंगावर घेणं, हे सगळे विषय मांडणं आणि ते लोकांना पटवून देणं हे काय सोपं नाही. हे सगळे विषय मांडत असताना सगळ्या बाजू सांभाळावं लागतं. आणि तो लहानपणापासूनच असा हुशार, म्हणजे अभ्यासात हुशार, बाकी सगळ्यामध्ये मी हुशार. तर बाकीचं काय काय मी सांगत नाही, पण अभ्यासात अतिशय हुशार. आणि तो हुशार असल्यामुळे माझी अडचण व्हायची. तो झटकन पुढे घेऊन यायचा, बघ मला किती मार्क मिळाले. मी हो, भूक लागली. आणि त्या डोक्याचा वापर त्यांनी राजकारणात आल्यानंतर जसा केला ना, खरोखरच त्याचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. फार लोकांना जमलं नाही ते, आणि ते जमणार देखील नाही. तर त्याच्यासाठी राणे फॅक्टरी लागते. आणि हे सगळं बघत असताना एक भाऊ म्हणून मला खरोखरच खूप समाधान वाटतं की ही अतिशय अवघड गोष्ट हे कशी केली असेल, हे खरोखरच माझ्यासाठी पण एक कोडं आहे. पण नितेश, तू करून दाखवलंस, त्या गोष्टीचा खरोखरच अभिमान आहे. आणि हे हे सोपं काम नव्हतं तुझ्यासाठी, मला माहिती आहे. त्याच्या अख्ख्या जगामध्ये त्याचा एकच मित्र, त्याचं नाव निलेश राणे. इतर वेळेला तुम्हाला नितेश राणे कधी हसताना दिसणार नाही, माझ्या बाजूलाच हसताना दिसणार. आणि तुम्ही म्हणता मी हसत नाही.
पण त्याच्या प्रामाणिकपणामुळे, त्याच्या सरळ स्वभावामुळे तो अनेक लोकांना राजकारणी वाटतो. दत्ता सामंत साहेब तो राजकारणी नाही आहे, नाही, खरोखरच राजकारणी नाही. आज पण मंत्री झाला म्हणजे सरळपणा किती असतो, पण मोठ्या भावाच्या नंतर मी कसा बोलू म्हणून माझ्यासाठी माझ्या अगोदर तो इथपर्यंत आला. हे संस्कार जे राणे साहेबांनी दिलेत आणि जो मनाचा मोठेपणा लागतो अशीच माणसं देव निवडत असतो आणि तसा नितेश राणेला देवाने निवडला. आणि नियतीचा खेळ बघा कसा असतो. राणे साहेब जेव्हा पहिल्यांदा मंत्री झाले, फिशरीज डिपार्टमेंट आणि पोर्ट डिपार्टमेंट हे तुमच्याकडेही होतं आणि नितेशची मंत्री म्हणून सुरुवात पण या डिपार्टमेंट मधूनच झाली. तुम्ही कणकवलीचेच आमदार होतात, आज नितेश कणकवलीचाच आमदार आहे. तेव्हा मालवण जोडीला होतं, आज बाजूला जोडीला भाऊ आहे. हे सगळं नियतीने जोडून बघा कसं आणलं. दत्ता सामंत साहेब, अनेक लोकांनी आपल्या घराचे पत्ते बदलले, आज राणे आले, त्यांना वाटतंय की आता काय होईल. पण मी तुम्हाला सांगतो, नितेशचा स्वभाव बघून, आणि आम्हाला आता काम करायचं आहे, आम्हाला आता कुठल्याही वेगळ्या विषयामध्ये काय जायचं नाही, वेगळ्या विषयात पडायचं नाही. आपल्याला लोकांनी विश्वासाने निवडून दिलं. नितेशला कॅबिनेट मंत्रीपद मिळालं, हे फार विश्वासाने पक्षश्रेष्ठींनी दिलं, महायुतीच्या नेत्याने दिलं. ते कुठेतरी चांगलं त्याच्यातलं व्हावं. जे आम्ही माझ्या नेहमी आमच्या भाषणामध्ये बोलायचो की दोन हजार चौदाचा काळ आठवा, त्याच्या अगोदरचा काळ आठवा, जेव्हा राणेसाहेब मंत्रिमंडळात होते आणि निधी आणायचा असतो हे अनेक लोकांना माहीत नव्हतं, कारण का राणेसाहेब होते तो निधी येणारच हे मंत्रालयही माहीत होतं, हे विधिमंडळालाही माहीत होतं. अशी एक परत एकदा परिस्थिती इकडे निर्माण झालेली आहे. मी मनापासून, कारण का नितेशला पुढचं आणि मलाही तिकडे जायचंय, नागरी सत्कार तिकडे कणकवलीला आहे, माझ्यानंतर भाषण नितेश करेल आणि राणेसाहेब करतील. पण सांगत असताना नितेश खूप मोठा हो, ही अजून सुरुवात आहे, अजून तुला खूप मोठ्या पदांवर मला बघायचं आहे आणि आम्हाला सगळ्यांना, कारण का तू मेहनत करू शकतो, तू एवढी मेहनत करून इथपर्यंत आलेला आहेस. फार लोक मेहनत करू शकत नाही, दिवसातले चोवीस तास देऊ शकत नाही, महिन्यातले तीस तास देऊ शकत नाही. तू असे अनेक वर्ष दिलेले आहेस आणि स्वतःला घडवलेलं आहेस. म्हणून आता हे सगळं तुझ्या अंगावर जरी असलं तरी आम्ही सगळे मिळून तुला मदत करू, आम्ही सगळे मिळून तुला तुझं काम हलकं करू, जड करणार नाही.
कारण का मला सामंत साहेब बोलले होते, निलेश तेवीस नोव्हेंबर पर्यंत गप्प बसायचं आहे, त्याच्यानंतर काय करायचं हे सामंत साहेब तुम्ही बोलला नव्हता, पण आता नितेश राणेसाठी गप्प बसावं लागेल. ह्या नेहमी नेहमी अडचणी, पण ही चांगली अडचण आहे, ही माझ्या मनाला स्पर्श करणारी अडचण आहे. आणि शंभर टक्के नितेशला जे सहकार्य लागेल आम्ही भाऊ म्हणून आणि आमचा पक्ष म्हणून आम्ही शंभर टक्के त्याच्याबरोबर उभे राहू, त्याला सहकार्य करू. जसं मी बोललो, ह्या जिल्ह्याने आपल्यावर आशीर्वाद ठेवला, त्या जिल्ह्याने आपल्याला जे मागितलं तेवढं दिलं. आता नितेश आपली ही आता वेळ आहे, जे जिल्हा जे मागेल ते आपल्याला जिल्ह्यासाठी उभं करावं लागेल, तेवढं या निमित्ताने बोलतो. परत एकदा मनापासून तुला शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्माननीय निलेशजी. खरोखरच आम्हा कुडाळवासियांचं महत्भाग्य आहे की आपण चौघही जण राणे फॅमिलीतील आपण चौघही जण आज या सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी निवडणुकीनंतर पहिल्यांदाच उपस्थित आहात आणि हा क्षण आणि हे अनुभव आम्ही कधीही विसरू शकत नाही. आणि या सणाचे जे खरे या सणाचे जे साक्षीदार आहेत किंवा हा क्षण ज्यांच्यामुळे बघायला मिळाला ते आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार आणि आत्ताचे मत्स्य आणि बंदर मंत्री सन्माननीय नितेश राणे यांना विनंती करेन की आम्हा सर्वांना आपण मार्गदर्शन करावं.
व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री, आपल्या सगळ्यांचे नेते सन्माननीय राणेसाहेब, सन्माननीय आई, या भागाचे कुडाळ मालवणचे फिक्स आणि लोकप्रिय असे आमदार सन्माननीय निलेश राणेसाहेब, भारतीय जनता पक्षाचे आमचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रभाकर सावंतजी, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय दत्ता सामंतजी, शिवसेनेचे उपनेते सन्माननीय आगरेजी, आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्माननीय मनीष दळवीजी, मंचावर उपस्थित असलेले सर्व प्रमुख मान्यवर, पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, समोर उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, खरं म्हटलं तर आज राजकीय भाषण करणं हे पुरं दिवस मला जमलेलं नाही, कारण का माझ्यासाठी फार हा भावनिक दिवस आहे. आणि आता निलेशजी बोलले आणि एक मोठा भाऊ म्हणून त्यांनी जे काय आज सत्कार म्हणून या सगळे पूर्ण चित्र उभं केलं आहे, मी आभार मानणं हे त्यांना आवडणार नाही, पण तरीही आपल्या सगळ्या जणांचं मी मनापासून आभार मानतो की आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथे आलात, मला आशीर्वाद देण्यासाठी आलात, त्यासाठी मनापासून आपले आभार मानतो. आज माझ्याबरोबर सन्माननीय निलेश साहेबांचा नागरी सत्कारही आपण सगळेजण करण्यासाठी इथे उपस्थित आहोत. आमच्या दादासाहेबांनी उल्लेख करत असताना किंवा एकंदरीत सूत्रसंचालन करत असताना हल्ली झालेल्या विधिमंडळाच्या अधिवेशनाची आठवण करून दिली. मी कुडाळ मालवणच्या जनतेचं खरंच मनापासून मी तुमचं कौतुक करतो आणि मतदार म्हणून तुम्ही दोन हजार चौदा ते चोवीस पर्यंतचा काळ आठवा आणि ज्या पद्धतीने फक्त पाच ते सहा दिवस पाच दिवसाच्या अधिवेशनामध्ये एक प्रभावी लोकप्रतिनिधी काय करू शकतो, कसा बोलू शकतो आणि आपल्या स्वतःच्या भाषणामुळे त्यांना मुख्यमंत्र्यांना पण वरती उठून त्यांना उत्तर द्यायला लागतं, हे चित्र निर्माण करणारे आमचे निलेश राणे साहेब, त्यांना जेव्हा मी सभागृहामध्ये बघितलं तेव्हा मला निश्चित पद्धतीने अभिमान वाटला आणि फार समाधान वाटलं. जे क्षण जेव्हा ते सभागृहामध्ये उपस्थित होते, तिथे बसलेले मी लांबून पाहत होतो, कारण का आम्ही मंत्री म्हणून आम्ही एका बाजूला बसतो, आमदार म्हणून ते बरोबर त्या नजर जाईल अशा त्या पद्धतीने तिथे बसतात आणि काही क्षण मी त्यांना पाहतच होतो, कारण का हे ते एकंदरीत तो क्षण पाहण्यासाठी आम्ही सगळेजण त्यानंतर आतुर झालो होतो. दहा वर्ष त्यांनी कशी काढली हे आम्हाला सगळ्या जणांना माहिती आहे, कुटुंब म्हणून तर चांगलं माहिती आहे. पण आज ते ज्या जोमाने कामाला लागलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर आमचे सामंत साहेब आहेत, आगरेजी आहेत आणि पूर्णच पूर्ण शिवसेना पक्ष आहे, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी, ज्या पद्धतीने त्यांनी सुरुवात केलेली आहे, श्री गणेशच एवढा जोरात झाला आहे म्हणजे पाच वर्ष कुडाळ मालवणचा एकही प्रश्न उर्वरित राहणार नाही एवढं विश्वासाने मी तुम्हाला सांगू शकतो. म्हणजे त्यांच्या जे काही दोन तीन भाषणं सभागृहामध्ये झाली, आता त्यांच्या तोंडावर आमदारांनी आणि अन्य मंत्र्यांनी कौतुक केलं नाही, पण माझ्याकडे असंख्य लोक आमदार येऊन बोलले की निलेशजी एवढं प्रभावी बोलतात, म्हणजे पहिल्याच अधिवेशनामध्ये एवढी छाप पाडत असतील तर पुढची पाच वर्ष काय करतील? तर मी बोललो की मला माहिती आहे काय करतील. पाच वर्षामध्ये मी ऐकलंय की आमच्या आत्ताच्या आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आत्ताच्या मंत्र्यांकडून फक्त अडीच वर्षाचं ॲफिडेव्हिट करून घेतलेलं आहे.
म्हणजे दोन हजार एकोणतीस पर्यंत सामंत साहेब अडीच वर्षानंतर अजून एक नागरी सत्कारची तयारी तुम्ही करा, कारण का आता आपण सगळ्या जणांनी मागे बघायचं नाही. निलेशजी बोलले ते योग्यच बोलले. दहा वर्षापासून जो काय आपण जिल्ह्यात जो ज्या उंचीवर सन्मान्य राणे साहेबांनी दोन हजार चौदा पर्यंत या जिल्ह्याला घेऊन ठेवलेलं, दरडोई उत्पन्नामध्ये आपण एका थरावर होतो, साक्षरतेमध्ये फार पुढे होतो. नंतर दोन पालकमंत्री झाले, पण आमच्या रवी चव्हाण साहेबांनी अडीच वर्षाच्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये सन्मान्य राणे साहेबांना अपेक्षित असं काम त्यांनी त्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून निश्चित पद्धतीने केलं, याचा आवर्जून मी तुम्हाला इथे इथे उल्लेख करतो. केसरकर साहेब आज आपल्या साथीला आहेत, त्यांचाही फार मोठा अनुभव आपल्या बरोबर आहे. मी त्या दिवशी आपल्या नागपूरमध्ये असंख्य लोक मला भेटायला येत होते, तर काही पत्रकार मित्र पण हो आले होते. आम्ही बसून गप्पा मारत होतो आणि मी त्याला सांगत होतो ह्या वेळची डीपीडीसीचं चित्र कसं असेल फक्त विचार करा. म्हणजे राणे साहेब स्वतः तिथे, मी तिथे, निलेश साहेब तिथे, केसरकर साहेब तिथे, अधिकाऱ्यांचं बिचाऱ्यांचं काय होणार, बिचाऱ्यांचं विमा कवच काढण्याचा कार्यक्रम घ्यायला लागेल. म्हणजे आता जिल्ह्याच्या लोकांनी एवढी सुंदर अशी परिस्थिती निर्माण करून दिलेली आहे. म्हणजे ह्या दोन हजार चोवीस हा जो वर्ष आहे, दोन हजार चौदा ते चोवीस, चौदाला बघितलेलं आपण चित्र आणि चोवीस, आणि ह्या चोवीस या वर्षामध्ये या सिंधुदुर्गच्या जनतेने जो आशीर्वाद आपल्या सगळ्या जणांना, आम्हाला सगळ्यांना दिलेला आहे, मी आम्ही आपल्या सगळ्या जणांना या महार या सिंधुदुर्गाच्या जनतेला विश्वास देतो, तुम्ही टाकलेला विश्वास आम्ही कुठेही कमी पडून देणार नाही, एवढा विश्वास आपल्या निमित्ताने मला खरं म्हटलं तर आज पुरा दिवस मी खारेपाटणपासून सुरू केलं, दोडामार्गपर्यंत आलो, आता परत इथे कुडाळला आहे आणि याच्यानंतर समारोप कणकवलीला आहे, तिथेही फार नागरी सत्कारातले तिथे उभे आहेत. पण मी आपल्याला एवढा विश्वास देईन, आपला कसं बघा ऑफर कशी चांगली आहे बघा, तुम्ही एका आमदाराला निवडलं, तुम्हाला त्याच्याबरोबर एक फ्री मंत्री मिळालेला आहे. आता मी उद्या या जिल्ह्याची जबाबदारी किंवा महाराष्ट्रात दोन खात्याची जी माझ्याकडे जबाबदारी आहे त्या खात्याच्या संदर्भात ह्या दोन तालुक्यामध्ये फायनल सुप्रीम कोर्ट निलेश साहेब आहेत, आपलं तर तिथे काय चालणार नाही. निलेश साहेब जो ऑर्डर देतील ते सर्व मान्य आहे.
आणि म्हणून मी आपल्या सगळ्या जणांना विश्वास देतो, माझ्या मंत्रीपद असेल, निलेश साहेब असतील, सन्मान्य राणे साहेब आहेत, आम्ही सगळेजण एकत्र मिळून या कुडाळ मालवणची सेवा, तुम्ही जो विश्वास आमच्यावर टाकला तो निश्चित पद्धतीने आम्ही कधीच विसरू शकणार नाही. आम्ही सगळेजण आपल्या समोर इथे असलो तरी, आपल्या आपले आभार म्हणत असलो तरी, तुम्ही मला खरं विचारलं की कुडाळ मालवणचे मॅन ऑफ the match कोण, अगर तुम्ही मला विचारलं तर ते आमची आई आहे. म्हणजे का ते आमच्या आम्ही रणजित बिंजित दोघं तिघं सांगू शकतो की आईने योग्य वेळी कशी चावी फिरवली आणि निलेश साहेबांनी त्याच्यावर कसं झालं आणि त्याच्यामुळे अतिशय सुंदर असा निकाल लागला. म्हणून मॅन ऑफ the match आमची आई आहे, म्हणून त्यांचं खरं बोललं तर कौतुक करावं. आम्ही सगळेजण राणे कुटुंब म्हणून या जिल्ह्याच्या लोकांचे खरंच आम्ही आभारी आहोत की आपण सगळ्या जणांनी राणे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, चव्हाण साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज परत एकदा आपण सगळेजण कामाला लागलेलो आहे. आपण सगळेजण परत एकदा या जिल्ह्याला त्या ताकदीने विकासाच्या मार्गावर घेऊन जाऊ एवढा विश्वास आपल्याला ह्या निमित्ताने देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.